अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 20 तारीख आहे आणि आजपासून आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजे 10 जुलैपर्यंत काही सेवा करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या, दत्त महाराजांच्या, गुरूंच्या ह्या सेवा सोडून उद्याची शनिवार आणि ही शनिवारी योगिनी एकादशी आलेली आहे. ह्या एकादशीपासून आषाढी एकादशी म्हणजे 6 जुलैपर्यंत आपल्याला 15 दिवसाची सेवा करायची. ह्या सेवेमुळं आपल्या आयुष्यातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या तर नक्कीच दूर होतील. त्यानंतर बघा, सतत घरामध्ये वाद कटकटी असतील ते दूर होतील. वास्तुदोष, संतान प्राप्ती, मुलांचे जे शिक्षण असेल किंवा घरात मुलं आजारी पडत असतील, वारंवार कोणी नाही कोणी आजारी पडत, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती ह्या उपायांना फरक पडणार आहे. उपाय जे आहेत ते कोणतेही असू देत, मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे करा, दत्त महाराजांचे करा, विष्णूंचे करा, लक्ष्मीचे करा, म्हणजे कोणतीही सेवा जर केली तर ती मनापासून केली आणि सलग केली तर त्याचा फायदा आपल्याला होत असतो. उपाय करत असताना आपण करायचे म्हणून केलं तर त्याचा फायदा होणार नाही. तर बघा, आपल्याला उच्च कोटीची सेवा करायची आहे. ही उच्च कोटीची सेवा कोणती, तर विष्णू सहस्त्रनाम. हे विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते आपल्याला करायचे आहे. एकादशी जी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित असते, कारण एकादशीला आपण भगवान विष्णूंची सेवा करायची आणि ह्या भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये केली जाते त्या घरात साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. भगवान विष्णू जिथे असतात तिथे माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात तिथे असतेच. आपण भगवान विष्णूंची सेवा केल्यानंतर त्या घरामध्ये लक्ष्मी येणारच, कारण बघा, भगवान विष्णूंचे चरण दाबत असलेलं, पाय दाबत असलेलं लक्ष्मी आहे आणि जिथे माता लक्ष्मी विष्णूंची सेवा करते त्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम वाचलं जातं, त्या घरामध्ये आपोआपच लक्ष्मी खेचून येते. आणि ह्यासाठी आपल्याला 108 ओव्यांचं विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. ज्या घरामध्ये बघा रात्री 12 वाजता एकादशी दिवशी रात्री 12 वाजता 12 वेळा जर विष्णू सहस्त्रनाम वाचला तर तुमच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही. हा उपायसुद्धा तुम्ही करून बघा.
प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो बघा. विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे. आपल्याला पहिल्यांदा वाचत असताना अडथळा येणार आणि आपण हे वाचत असताना एखादा शब्द चुकला तर त्याची आपल्याला कोणताही त्रास होणार नाही किंवा देव कुठलीही शिक्षा देणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. एकेकांना भीती असते, माझा तो शब्द चुकला, मला आता काय त्रास होईल का, देव मला काही शिक्षा करेल का? बिलकुल नाही, कारण आपली चूक पदरात घेण्याचं काम देव करत असतो. त्यामुळं नक्की तुम्ही चूक जरी इकडं तिकडं झालं तरी माफी मागा, क्षमा प्रार्थना करा, शेवटी चालेल. आता विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये तुम्हाला जमत नाही, पण मी सांगते तुम्हाला, मी ज्या वेळेला सेवा स्वामी समर्थ केंद्राशी जोडले गेले, स्वामींशी जोडले गेले, त्यावेळेला बऱ्याच सेवा मी चालू केल्या. तर विष्णू सहस्त्रनाम मी पहिला पहिला यूट्यूबला लावून ठेवायची आणि ऐकायची, अथर्वशीर्ष मी लावून ठेवायची, यूट्यूबला ऐकायची. त्यामुळं श्रीसूक्त पहिल्यांदा मी यूट्यूबला लावायची, ऐकायची, त्यामुळं मला ते शब्द पाठ होत गेले. तसं तुम्ही जर समजा तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही काय करा, विष्णू सहस्त्रनाम यूट्यूबला लिहा आणि विष्णू सहस्त्रनामचं एक पुस्तक मिळतं ते घेऊन या आणि इकडे यूट्यूबला लावा आणि इकडे तुम्ही म्हणत राहा, त्यानंसुद्धा तुम्हाला पाठ होईल आणि तुमच्या सेवासुद्धा, वाचनसुद्धा, विष्णूंची सेवासुद्धा घडली जाईल. त्यामुळं दररोज तुम्ही उद्यापासून, उद्यास योगिनी एकादशी आहे, उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचा. पण ज्या घरामध्ये एकादशीचा उपवास केला जातो त्या घरामध्ये कशाचीच कधी कमी पडत नाही. पण हल्ली बरेच थायरॉईडचे पेशंट असतात, BP, sugar, ह्या अशा पित्ताचा त्रास, अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. त्यामुळं तुम्हाला उपवास शक्य नसेल तर भगवान विष्णूंची सेवा ही नक्की करा. विष्णू सहस्त्रनाम दररोज तुम्ही हे कधी पण वाचा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला वाचा. ह्या विष्णू सहस्त्रनामच्या सेवेला कोणतीही अट नाही की याच वेळेला उठून वाचलं पाहिजे, हीच वेळ पाहिजे, ह्याच ठिकाणी बसलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही दिवसभरात कधीही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, कुठेही बसून वाचू शकता. फक्त कसं आहे, जर देवघरात बसून तुम्ही देवासमोर बसून, विष्णू लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून, फोटोसमोर बसून वाचला तर तुमची एकाग्रता वाढेल, मनामध्ये कुठलेही वाईट विचार येणार नाही. जेवढं तुम्ही एकाग्रतेनं वाचाल तेवढं तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील. जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह विचार आणाल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळं एकाग्रतेनं वाचण्यासाठी देवघरामध्ये बसून वाचा, पण वेळ कधीची ठेवा, दिवसभरात कधीही वाचा.
फक्त ह्या सेवा करत असताना तुम्ही मांसाहार टाळायचे, मांसाहार अजिबात खायचा नाही आहे. मी अगदी कळकळीनं सांगते, खरंच तुम्ही मांसाहार बंद करा. 5 मिनिटाचा मोह आहे तुमचा तो मांसाहार खाण्याचा, पण एक जीव मारून तुम्ही त्या जीवाला खात असता आणि तुम्हाला तृप्त वाटत असतं, पण तो जीव किती तळमळत असतो हा विचार करा. कारण मी खरंच विनंतीनं सांगते सगळ्यांना, मांसाहार बंद करा. मी इतकी मांसाहार शौकीन होते, पण मी ज्या वेळेला स्वामी समर्थ केंद्रात जोडले गेले, स्वामींनी मला त्यांच्या चरणाजवळ घेतलं, स्वामींनी मला त्यांना जोडून घेतलं, त्यांच्या सेवेत मला घेतलं, त्यावेळेला मी फक्त स्वामी समर्थ महाराजांना रोज एकच प्रार्थना करायची, स्वामी समर्थ महाराज मला शुद्ध शाकाहारी करा, माझं मांसाहार बंद करा. कारण काय व्हायचं, मी आज खाल्लं, माझी कुठली सेवा व्हायची नाही, देवाला रात्रीचा संध्याकाळचा दिवा लावला जायचा नाही, कारण मी नॉनव्हेज खाल्ले, मग दिवा कसा लावू, अशा अडचणी यायच्या. त्यामुळे मी स्वामी समर्थ महाराजांना रोज प्रार्थना करायची, महाराज मला शुद्ध शाकाहारी करा. आणि खरंच महाराजांनी माझी ही हाक ऐकली. तशी माझ्या बऱ्याच हाक ऐकलेल्या आहेत आणि माझ्या बऱ्याच अडचणी स्वामींनी दूर केलेल्या आहेत. मी सेवा माझ्या कमी होत असतील, पण माझे कर्म चांगले आहेत. मी माझ्या घरामध्ये प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला चहा किंवा अजून काय खाणं असेल किंवा त्यांच्या म्हणजे अन्न असेल, कुणाला अडचण असेल तर मी म्हणजे माझ्या हातनं स्वामी करून घेतात. त्यामुळे माझे कर्म तेवढे स्वामींनी चांगले ठेवलेले आहेत. मी कुणीही कर्म करणारी नाही किंवा माझे कर्म चांगले आहेत म्हणणारी मी कुणीही नाही. हे सगळं स्वामी समर्थ महाराजांचं आहे आणि तेच माझ्याकडून करून घेतात. विष्णू सहस्रनामची सेवा मी सुद्धा उद्यापासून 15 दिवसांची करणार आहे. हे करत असताना नित्यसेवा म्हणजे 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि 11 माळी जप करायला विसरू नका. नक्की ही सेवासुद्धा करा, तुमच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही. विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही उद्या काय करायचं, तर स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून जरी सेवा केला तरीसुद्धा चालेल. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. उपाय जो आहे आत्ताचा विष्णू सहस्रनाम 108 ओव्याचं, हे योगिनी एकादशीपासून आषाढी एकादशीपर्यंत दररोज एकदा वाचा. आर्थिक अडचणी किती असतील तर नक्की दूर होतील. बघा तुम्ही हा उपाय करून. श्री स्वामी समर्थ.